नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे राजापूरला. तर आजचा व्लॉग हा आपला मोटो व्लॉग होणार आहे. बाईकवरून चाललो आहे, मी आहे आणि माझ्यावर साईश आहे वागदरे आणि आपण चाललो आहे राजापूरला, म्हणजे साखरपा टू राजापूर. तुम्हाला रूट बघायला भेटणार आहे आणि आम्ही आता शॉर्टकटने जाणार आहोत दाभोळ्यातून भांबेड मार्गे. तो रोड एक नंबर आहे, तुम्ही देखील बघितला नसाल तर हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटेल. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर चला तर मग पाहूया. आणि हा बघताय आपला मिऱ्या नागपूर हायवे, हा बने साहेबांचा पेट्रोल पंप. आणि चाललोय आता आपण मस्त. आणि आज आहे ना मित्रांनो पाऊस, म्हणजे आज सकाळी ऊन नाही पडलंय, मळबच आहे बघा, ढग वगैरे आलेले आहेत, म्हणजे पावसाची जाम शक्यता आहे. तर चलो, हे बघा, हिरवगार झालेलं पावसाने जेवढा पाऊस पडतो तेवढा निसर्गाला चांगला सगळं हिरवगार झालेलं. मित्रांनो, हे बघताय तिवरे बेड्यातील मंदिर, श्रीदेव विरोबा आई ढोलकरी. निसर्ग बघा, रोडचं काम अजून झालं नाही पूर्ण. हे बघा, भरपूर वेळ लावला रोड बनवायला. हे बघा, अजून अर्धच काम आहे, कधी होणार देवालाच माहिती आहे. काय. तर मित्रांनो, आता आपण दाभोळ्यातून टर्न घेतलाय लेफ्ट आणि हा सरळ जातो दांज्यामध्ये पण रोड जातो आणि एका साईडला भांबेडमध्ये पण जातो. तर आता तुम्हाला दाखवतो, आपल्याला भांबेड मार्गे जायचं आहे. रोडचं काम चालू आहे इथे बघा, ब्रिज होतो आणि आपली गड नदी. हे बघा काजळी गड नदी, पाणी खूप कमी झालंय, पाऊस कमी झाला त्याच्यामुळे. तो ब्रिज होतो तिथे, आपल्याला सरळ जायचं. आजचा पहिला आपला मोठा ब्लॉग आहे.
हे बघा राजापूर 44. आपल्याला इकडून लांजा आहे डायरेक्ट, हा रोड लांजाला जातो आणि आपल्याला इकडे जायचं आहे. इकडून जवळ आहे राजापूर, 44 किलोमीटर आहे इकडून. तर चलो चलो आणि मित्रांनो हे बघता आता आलो आहे आपण भांबेड गावामध्ये.
चलो.
हे जे बघताय भांबेड मार्केट, नवयुवक उत्कर्ष युवक मंडळ भांबेड पेठ देव. चला आता आपल्याला सरळ स्ट्रेट जायचं आहे.
चलो.
आता आपल्याला वाटोळ मार्गे राजापूरला जायचं आहे. चलो. हा बघा काय रोड आहे, एक नंबर. पुढे बघा पूर्ण स्ट्रेट रोड आहे, पूर्ण स्ट्रेट आहे. वाटोळा जाऊ बघा. बस स्टॉप होतो. आता आपण आलो वागण गावात. वागण गाव व्ह्यू बघा काय एक नंबर आजूबाजूला. हा हे बघा इकडे पाचल गाव आहे. हे बघा पाचल, पाचल स्टॉप आहे.
पाच फाटा
जवळजवळ पोचलो आपल्याला 20-23 किलोमीटर राहिलं असेल राजापूर. या रोडने आलात ना तर तुम्हाला निसर्ग बघायला भेटेल, नाहीतर आता हायवेला निसर्ग राहिला नाही.
काय कुठला आहे?
इकडून जायचं आता.
विलवडे.
हे विलवडे, हे रेल्वे स्टेशन आहे इकडे विलवडे.
कोणी कोणी आता काय बोल
वाव एक नंबर.
एक नंबर हायवे आहे बघा, जरा सुद्धा एक पण खड्डा नाही आहे.
चालवाय जाम मजा येते.
गाडी चालवायला एक नंबर मजा येते, अजिबात खड्डा नाही रोडला. बघा हा रोड आहे राजापूर मतदारसंघातला. बघा काय रोड आहे, एक नंबर.
आणि आमचे रोड.
तर मित्रांनो हे बघा, ही आता गुरं दिसतात आपल्याला, ही दुर्मिळ झालेली गोष्ट आहे अशी, म्हणजे प्रत्येक गावामध्ये दिसत नाहीत. तर हे आता तुम्ही बघू शकता, हे बघा किती गुरं आहेत बघा एकाच माणसाची, भरपूर अशी गुरं आहेत इकडं.
बारकी बारकी
हे बघा एकाच ठिकाणी आहेत वाटतं. तर हे बघा मित्रांनो, आता आपण पोचत आहोत. हे बघा लिहिले राजापूर 16 किलोमीटर, मालवण 116 आणि सावंतवाडी 124, लांजा 13.
सावंतवाडी लांजा तयार आहे इकडं.
म्हणजे लांजा ह्या साईडला राहिलं, आपल्याला जायचं आहे ह्या साईडला.
हे रेल्वे स्टेशन
ब्रिज खालून हा जो गोवा हायवे आहे त्याने जायचं सरळ.
इकडं
काय पुढून चल ब्रिज खालून. हे बघा वाटूळ तिटा स्टॉप आहे, सरळ जायचं राजापूर. 16 किलोमीटर जवळ आहे, एकदम जवळ. हे किती किती अंतर वाचलं ते बघा.
हायवे दाखव.
क्रॉस करायचं आता, क्रॉस करायचं आपल्याला इकडं, तिकडच्या रोडने जायचं.
हा
चल पुढे,
इकडं नाही ना कुठं? हा इकडं.
इथनं क्रॉस करायचं. तिकडं गाडी बघा आधी, थांब, स्पीड नाही येतात वरनं. हा बघा गोवा हायवे मस्त केलाय. हे बघा आता आपण चढून हायवेवरती जाऊ.
तर मित्रांनो आता जवळजवळ येऊन पोचलो आपण. हे बघा इकडे आंब्याची बाग बघा काय केली सुंदर, एक नंबर. साफसफाई बघा किती ठेवलेली आहे यात. साफ बघ कसली केली. भरपूर अशी झाडं आहेत त्याच्यामध्ये आंब्याची आणि इथे बाजूलाच राहतात. टर्न बघा कसला. पुढे समोर डोंगर बघा. स्टॉप आहे नेरकेवाडी. नेरकेवाडी म्हणजे माझा मित्र रुपेश शिवगण याचं घर आहे इकडे, नेरकेवाडीत राहतो. गुरुमाऊली लॉजिंग, इथे गुरुमाऊली हॉटेल आहे आणि त्यांचं लॉज देखील आहे बघा समोरच हायवेला आहे, नेरकेवाडी स्टॉपच्या पुढे आहे. हे बघा इथे भरपूर, हे बघा पणजी नाटे त्या साईडला आहे. आता आपण पोचलोय, जवळजवळ पोचलोय राजापूरमध्ये. इकडे बाजूला पाठच्या साईडला CNG petrol pump आहे. बघा राजापूर.
पाडा बघ, पाडा पाडा गेला, पाडा कदम.
आणि आता आमचा मित्र गेला इकडून, पाडा गांधी. राजापूर. ऑफिस आहेत सर्व. तर आपण पोहोचलो मित्रांनो राजापूरमध्ये. आता हायवे क्रॉस करून तिकडे जायचं त्या साईडला. बोचा सर या साईडला ट्रक आला ते.
कुठं जायचं आपल्याला?
इंडिकेटर इकडे जायचं, इकडून तिकडे. हा बस स्टॉप आहे, बस स्टँड आहे राजापूर. तर सरळ सरळ रिक्षा स्टँड आहे राजापूर. आणि इकडून आपल्याला आत जायचं. हा सरळ कणकवली मार्गे वगैरे मालवण वगैरे जो रोड जातो तो आहे.
हा
राईट राईट इंडिकेटर. हे बघा, राजापूर नगर परिषद आपले सहर्ष स्वागत करत आहे. आणि आलोय आपण राजापूरमध्ये. हे मार्केट चालू होतं इथून. तर आम्ही आलो होतो आमच्या कामानिमित्त. हे तहसीलदार कार्यालय आहे ते. न्यायालय राजापूर. ते माझ्या मागे होतं आंबेडकर भवन.
हा शाळा कसं आहे?
मध्ये
कॉलेज शाळा
इथे शाळा आहे, जुनी शाळा आहे राजापूर हायस्कूल.
आहे का?
आज काहीतरी आहे
मंगळागौर.
राजापूर हायस्कूल.
मोठी आहे ना सिटी?
हम्म. काय एक नंबर.
राजापूर सिटी मोठी आहे. आता आलोय आपण मार्केटमध्ये फुल खाली. त्या चौकात आलोय आपण, जवाहर चौक. कुठे जातो रोड? बस आणि हा रिक्षा स्टँड, हा स्टँड आहे राजापूर. तर राजापूर मार्केट बघा, राजापूर मार्केट. आणि इकडे रिक्षा स्टँड आहे. इकडे टाके. गुरुवारचा बाजार असतो इकडे, है ना?
हम्म. तो लोक
तोच काय, हा पूर्ण मार्केट आहे. आणि नदी आहे ना, ही भरते पाणी. पाणी इकडे पुढे आतमध्ये येतं ना, त्याच नदीचं पाणी येतं ना.
हो, हे ना ते मार्केट भरतं.
मार्केट भरलंय, दुकानं लागले. अरे आज बाजार आहे. अरे हा, आज गुरुवार, बरोबर. आज गुरुवारचा बाजार असतो इकडे राजापूरचा. हे बघा, राजापूरचा बाजार दाखवतो तुम्हाला आज. मलाच नाही माहिती आज. बघा, भरलाय मार्केट.
अचानक आले.
फुल मोठा बाजार आहे रे. मी पण पहिल्यांदाच आलोय आणि मोठा बाजार आहे. फळं वगैरे, पडवल.
बाजार आहे एवढा. काय उपयोग नाही, खराब होता.
चल जाऊया, आलोय तसं परत. मार्केट चांगलं आहे रे, इकडेपेक्षा भरपूर मोठा आहे.
आणि इकडे बघताय हे कपडा मार्केट आहे. सेकंड हे मंदिर, हे थांब, हे बघा पाण्याच्या मधोमधच मंदिर आहे.
पुंडलिक.
पुंडलिक प्रसन्न खाडी आणि हे आहे ना, मिक्स आहे ना.
मासे भरपूर होतात.
हा,
मासे भरपूर होतात.
आता हा बघताय राजा, गर्दी जास्तच आहे. मला माहीत नव्हतं आज गुरुवारचा बाजार असतो, पण आलो.
आम्ही अचानक आलो.
हे बघा आतमध्ये भरपूर फळं भाज्यांची दुकानं आहेत आणि त्या साईडला सुकी मच्छी आहे. इथे ट्राफिक झाले. तर मित्रांनो गणपतीच्या आधी आता काही मंडळी आपले मुंबईवरून गावी येतील. कांदा 100 रुपयाला 3 किलो. आणि काय मध्येच येत आहे. हा इथे चहा प्यायला, चहा पी
मामाला आपलं कुठं गाडी उठला ना.
नको, चल पुढेच चल.
मामाला आपटवलं मगाशी इथं.
हा
मामाला आपटला.
हे बघा मित्रांनो इथे मासे आहेत, तांबूस मासा आहे, मुळे आहेत ना तिकडे शिंपी.
मुलं
आणि हे काय,
शीतक.
आणि काळा मुंडी पालू,
एक पालू पालू पालू. हा बाई, थांबा जरा.
इथे पापलेट आहे. ठीक आहे मित्रांनो, आता मी एका हॉटेलमध्ये आलोय. हॉटेल अश्विनी चहा व नाश्ता, शुद्ध शाकाहारी जेवण. नाश्ता मी चहा घेतलाय, साईशने वडापाव घेतलाय. इथेच बाहेरच आहे हॉटेल. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.